असं म्हटलं जातं की नऊ तळ्यांच्या समुहामुळे या गावाला naitale नाव पडले. एका अशा देवस्थानाविषयी जेथे साक्षात नवनाथांचा चरण स्पर्श झालेला आहे. बांबू विक्रीसाठी प्रसिद्ध असलेले हे गाव niphadपासून 7 किलोमीटरच्या अंतरावर आहे. या ठिकाणचा उल्लेख नवनाथ ग्रंथामध्येही सापडतो. जेव्हा श्री मच्छिंद्रनाथ हे अडबंगनाथ यांना त्यांच्या जन्मस्थानी म्हणजेच शिर्डीजवळच्या धामोरी गावाला घेऊन जात असताना सर्व नवनाथ एका ठिकाणी आले. तेथे त्यांची भेट घोर तपश्चर्या करणाऱ्या matoba महाराजांशी झाली. तेव्हा matoba महाराजांनी तपश्चर्याच्या सामर्थ्याने तेथे 9 कुंडांची निर्मिती केली आणि त्यात नवनाथांचे चरणकमल पवित्र कुंडातील पाण्याने धुतले. त्याच नऊ तळ्यांच्या समूहावरून पुढे naitale नाव प्रचलित झाले. matoba महाराजांच्या भक्ती व श्रद्धेवर प्रसन्न होऊन नवनाथांनी त्यांना साबरी विद्येचे कवित्व दिले. पौष पौर्णिमेच्या दिवशी शेष नागाला साक्षी ठेवून matoba महाराजांनी जिवंत समाधी घेतली. त्याच ठिकाणी त्यांचे मंदिर बनवून पुण्यस्मरण म्हणून परंपरेनुसार.